भारतातील number one chit fund company Shriram Chits. व्यापारी वर्ग आणि नोकरदार वर्गासाठी सुरक्षित गुंतवणूक आणि कमीत कमी व्याजदरात एकरकमी लाभ देणारी सरकारमान्य लिलाव भिशी कंपनी Shriram Chits. एकरकमी कर्ज घेण्याची संधी आणि त्याचबरोबर बचतीवर मिळवा आकर्षक लाभ. भिशीसाठी उपलब्ध ग्रुप पाच लाख रुपये पन्नास महिने पन्नास मेंबर्स, दहा लाख रुपये पन्नास महिने पन्नास मेंबर्स, पंधरा लाख रुपये पन्नास महिने पन्नास मेंबर्स, पंचवीस लाख रुपये पन्नास महिने पन्नास मेंबर्स, पन्नास लाख रुपये पन्नास महिने पन्नास मेंबर्स. नोंदणीकृत भिशीमध्ये Shriram Chits एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून अग्रेसर आहे. भिशी संपूर्ण नोंदणीकृत आहे. भिशी देताना कायदेशीर पद्धतीनं आणि योग्य पडताळणी करून दिली जाते. आपल्या भिशीची आपल्याला वेळोवेळी योग्य माहिती दिली जाते. भिशी लागल्यानंतर किंवा भिशी घेतेवेळी योग्य कागदपत्रांची पूर्तता करून आपण सहज भिशी मिळवू शकता. श्रीराम चिट्समध्ये योग्य वेळी योग्य रिटर्न्स मिळतात. तर चला श्रीराम चिट्समध्ये आजच गुंतवणूक करा. अधिक माहितीसाठी संपर्क Santosh Wankhade, development officer, eight nine seven triple five one zero one zero.